राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकल्पांसाठी एकूण एक लाख आठ हजार कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचं सामंजस्य करार करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. विविध ठिकाणी उद्योग, माहिती तंत्रज्ञान, अन्नप्रक्रिया उद्योग, गोदामे, डेटा सेंटर आणि लॉजिस्टिक हब प्रकल्प उभारणीसाठी एक लाख आठ हजार कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचं सामंजस्य करार करण्यात आला आहे. याद्वारे राज्यामध्ये सत्तेचाळीस हजार व्यक्तींना रोजगार उपलब्ध होणार आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी सांगितलंय. सह्याद्री अतिथीगृह येथे फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे करार झालेत. उद्योग व गुंतवणूकदारांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी राज्य शासन नेहमीच तत्पर आहे. उद्योजकांना महाराष्ट्रात गुंतवणुकीचा सकारात्मक अनुभव मिळावा यासाठी शासन प्रयत्नशील आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. चौतीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक व तेहतीस हजार रोजगार निर्मिती करणाऱ्या सतरा करारांवरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये तेरा दिवसांपूर्वीच मुंबईमध्ये गुंतवणूक करार करण्यात आले होते. इलेक्ट्रॉनिक्स तसंच पोलाद, सोलार, इलेक्ट्रिक बसेस व ट्रक, संरक्षण क्षेत्रात या समावेश आहे आणि या क्षेत्राशी संबंधित नोकऱ्या राज्यात उपलब्ध होणार आहे. तर आता आपण पाहूयात कोणकोणते सामंजस्य करार झाले आहे. औद्योगिक गोदामे, डेटा सेंटर, लॉजिस्टिक हब उभारणीसाठी M G S A realty यांच्या वतीने महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी पाच हजार कोटी रुपयांची गुंतवणूक केली जात असून यातून दहा हजार रोजगार निर्मिती होणार आहे. ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ येथे green integrated data centre park उभारणीसाठी लोढा डेव्हलपर्स लिमिटेडकडून तीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात येत असून या डेटा सेंटर पार्कमुळे सहा हजार रोजगार निर्मिती होईल. नागपूर जिल्ह्यातील लिंगा कलमेश्वर या ठिकाणी एकात्मिक पृष्ठभाग कोळसा वायुकरण आणि डाऊनस्ट्रीम डेरिव्हेटिव्ह प्रकल्प उभारणीसाठी अदानी एंटरप्राइजेस लिमिटेडकडून सत्तर हजार कोटींची गुंतवणूक करण्यात येत असून यातून तीस हजार रोजगार निर्मिती होणार आहे. तर नंदुरबार येथे पॉलिमेरिक उत्पादनांच्या प्रकल्पासाठी पॉलिप्लेक्स कॉर्पोरेशन लिमिटेड यांच्याकडून दोन हजार शहाऐंशी कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात येत असून यातून सहाशे रोजगार निर्मिती होणार आहे. काटोल नागपूर येथे रिलायन्स कन्झ्युमर प्रोडक्ट लिमिटेड यांच्याकडून खाद्यपेय आणि अन्न उत्पादनांच्या एकात्मिक सुविधा प्रकल्प निर्मितीसाठी एक हजार पाचशे तेरा कोटींची गुंतवणूक करण्यात येत असून याद्वारे पाचशे रोजगार निर्मिती होणार आहे.
आज गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्राने जी आघाडी घेतली आहे ती आघाडी कायम ठेवत पुन्हा एकदा आज आम्ही एक लाख आठ हजार पाचशे नव्याण्णव कोटी रुपयांचे करार केलेले आहेत. सत्तेचाळीस हजार लोकांना रोजगार मिळणार आहे. यामध्ये konkan विभागामध्ये दोन डेटा सेंटरचे आम्ही करार केले आहेत. एकूण पस्तीस हजार कोटीची दोघांची गुंतवणूक आहे. सोळा हजार लोकांना यातनं रोजगार मिळणार आहे. नाशिक विभागात मला अतिशय आनंद वाटतो की या ठिकाणी नंदुरबारमध्ये एकवीसशे कोटी रुपयाची गुंतवणूक करते आहे आणि त्यातनं सहाशे लोकांना रोजगार मिळणार आहे. आणि विदर्भामध्ये एक फूड पार्क आणि शीतपेय पार्क त्या ठिकाणी तयार करतायत. पंधराशे तेरा कोटीची गुंतवणूक आहे, पाचशे लोकांना रोजगार आहे. सत्तर हजार कोटी रुपयाची गुंतवणूक करतायत, त्यातनं जवळपास तीस हजार पाचशे लोकांना रोजगार मिळणार आहे. अशी एकूण महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये एक लाख आठ हजार पाचशे नव्याण्णव कोटीची गुंतवणूक आणि सत्तेचाळीस हजार लोकांना रोजगार याचे करार आज आपण या ठिकाणी केले.